हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे बरे आहेत ना? तर बघा आज आहे 11 तारीख, 11 मंगळवार आहे आज. तर आज आहे माझा इंग्लिशचा पेपर आणि त्यासाठी मी उरकले. पप्पा पण इकडे तयार येतं. आता वाजलेत सकाळचे 9 आणि आमचा पेपर आहे बघा 10:30ला कृष्णाईला. तुम्हाला तर माहितीच असेल, मी नाही का मी सारखं सांगते की आमच्या टाकळीचं कॉलेज आहे ना, त्याच्याच जरासा 4-5 किलोमीटर लांब असं कृष्णाई इंटरनॅशनल स्कूल आहे, तिथं आमचा बोर्ड आहे. तर आता तयारी ही झाली सगळी जायची. मम्मी भरती इकडं डबा. मम्मीला म्हणलं डबा काय भरू नको, तिकडं फक्त आता जाणार, पेपर लिहिणार आणि डायरेक्ट माघारी येणार आहे. तर मम्मी डबाच भरती बघा.
तू जाणार डायरेक्ट माघारी येणार बरोबर आहे, पण जाणार आता 10 वाजता, म्हणजे 10 वाजता तुझा पेपर आहे, 10:30 वाजता, 10 वाजता वर्गात जाणार, तिथून पुढं काय खायला आहे का?
नाही.
2:30 वाजता पेपर आहे. हा, 2:30 वाजता पेपर सुटल्यावरती तर तुला भूक लागणार का नाही दुपारचं?
हाय. अगं पण मग पेपर झालं की डायरेक्ट आम्ही मग गाडीत बसणार आणि डायरेक्ट येणार.
दुपार होणार तर हा डायरेक्ट येणार, पण घरी यायला तुला 3 वाजणार. तिथून पुढं पप्पा तुला घ्यायला येणार, मग येणार. पप्पाला काय काम असलं तर 4 वाजणार, तर तुला भूक लागणार का नाही? बोर्डाचा पेपर आहे आज, पहिला पेपर आहे.
इंग्लिशचा पेपर आहे.
हा, इंग्लिशचा पेपर आहे पहिलाच.
टमाट्याची चटणी केली.
टमाट्याची चटणी केली मी, रात्रीच डाळ भिजत घातली होती. म्हणलं कसं चपाती किती बांधू?
एक दीडच बांध, दीड. ते हे करून ठेवली ना मी.
कुठं
ठीक आहे,
हिला काय झालं?
ती तेलाची केलेली मी जास्त. गोल्या ना लय त्रास देतो बघा, सारखं वराडतो विनाकारण. आणि इकडं माझं रिसीट घेतले, म्हणजे हॉल तिकीट वगैरे सगळं घेतले, आयडेंटिटी घेतली, रिसीट घेतले, पॅड घेतले, रायटिंग पॅड.
काही राहिलं नाही ना? रिसीट हे ते आयडेंटिटी सगळं घेतलंय. पॅड. दप्तर कशाला घेतलं?
ही बघा, ही माझं ही आयडेंटिटी.
दप्तर कशाला घेतलंय? बॅग बॅग
डबा वाटली. हा, इकडं पानं घेतलेत बघा, आपल्या घरापुढचे जे पानाचं झाड आहे का नाही, ही वालं इथलं, त्याची पानं घेतलेत. नानाचा कॉल आलता की पानं आण म्हणून, तर पानं घेतलं अशी.
भाजी हो काय काय?
अय मम्मी अगं लय झाली.
अगं असू दे, मैत्रिणी आहेत तर कुणी आणलं असतं नसतं, एकामेकच्या नादाने खाचान तुम्ही.
बरं चालते, चला गोल्या बी खातोय.
थोडं जास्त कमी काय होते, 2 चपात्या बांधले.
वाटलंच ती लय फुगले त्यामुळं.
हा हा असू दे,
मी डाव बाणा घेतला की दीड नाही तर दीडच्या कमीच असते. मम्मीने घेतला म्हणजे 2 चपात्या अख्ख्या भरती. बरं ती पटकन उशीर झालाय.
कोण आणतं कोण नाही आणत असावं आपलं सुंदर पोरीचं.
तर आम्ही बसमध्ये जात नाही, आम्ही ना कॉलेजला जायचो ना तेव्हा बसमध्ये जायचो, पण त्याच काकांची बुलेरो केली. तर आता मारुती मागणार आहे कॉलेजला, बुलेरो जाणार आहे आणि त्याच गाडीत येणार आहे. तर पप्पाला काही टेन्शन नाही, फक्त इथनं गावात सोडायचं मला.
काका ना पप्पांचा मित्रच आहे, काका म्हणाले पोरींनी पैसे किती पण देऊ दे नाही तर नाही देऊ दे, मी पोरींना बोर्डाच्या पेपरला पोच करणार, आणणार जवळ पेपर आहेत तवर. रात्रीच फोन आलेला.
हां चला.
उद्याची तयारी कसं काय जायची काय त्यावेळेस.
चला, पेपरची तयारी कशी काय झाली तुझी?
झाली ओके.
हं?
बेस्ट ऑफ लक द्या मला.
Best of luck.
Best of luck.
Thank you.
अभ्यास केलाय का पण?
Best of luck.
Thank you.
पाया पडायचं असतं, पप्पांच्या पाया पड.
अभ्यास केलाय का?
हा.
मग मग अभ्यास केला मी.
हा. बर, चांगली पास हो, चांगल्या मार्काने. हा.
चांगला सोपा पेपर जाऊ द्या म्हणा, सगळं पाठ केलेलं प्रश्न उत्तर येऊ दे माझ्या नको.
म्हणजे
चांगलं सगळं प्रश्न जी उत्तर पाठ केलं तीच प्रश्न येऊ द्या असं म्हणा का चांगल्या
हो.
जे हा जे
मार्काने पास हो. अजून पेपर व्हायला महिना टाइम आहे सगळं पूर्ण व्हायला.
नाही नाही, जे तू पाठ केलंय तेच प्रश्न यावं होतं है ना?
होय.
हा.
हा.
हो. येते
बरं, चला ते ती खोकं घे.
आणि हे बघा, काल बारामतीवरनं आणलेलं आहे दाढी करायचं.
सरांना thank you पाठव मला.
Keshav केशव केशव केशवने
सरां
सरांना पाठव.
आणले.
केशवने नाही तिथून, हा केशवने येताना आणलेलं आहे, बारामतीवरनं दिलंय बघा भैयाने, शंभूने, माझ्या पिल्याने, की नानांनी सांगितलं होतं म्हणजे त्याच्या आजोबांनी की माझ्यासाठी ही घ्यायचंय म्हणून, दाढी करायला त्रास होतो, घरच्या घरीच करतात ना, त्याच्यामुळं मग ते घेतलेलं आहे.
टाक बॅगेत.
पप्पांनी काल ट्राय करायला घेतलेलं बरं का, ट्राय करायला घेतलेलं.
<laughs> चार्जिंग संपलेली त्याच्यातली ग,
निमी दाढी केली, निमी तशीच सकाळी केली मग.
चार्जिंग संपली होती त्याच्यातली, पप्पांनी चार्जिंगलाच लावलं नाही.
सकाळी सकाळी केली ना पण.
हा ओके.
चल मम्मी, ऐक की, सरांना तेवढं thank you पाठव.
आ हा, सरांनी तू हार्दिक शुभेच्छा पाठवल्यात सगळ्या विद्यार्थ्यांना, 12वीचं ज्यांचं ज्यांचं पेपर आहे त्यांच्यासाठी.
आणि नाही, त्या यादव सरांनी पाठवलं, त्यांना मी thank you म्हणलं.
हा होय.
इंस्टाला पाठवलेलं व्हॉट्सअपला, त्यांना thank you म्हणलं. व्हॉट्सअपला पण पाठवले वाटतं त्याला
दवणे सरांनी पण पाठवले.
Thank you म्हणा.
<laughs> पानं घेतले तिथं बघा, ही पानाचा वेल आहे ना आपल्या घरी, आमचं सासरं म्हणजे नानांचं वडील पानं
पान आहे ते. चला की पप्पा.
बसतो जरा.
खातेत, तर इथून पानं चालवलेत आता गावात. तर तुमचं दोन शब्द काय मग?
काही सुद्धा नाही आता निवांत.
तिला 100 रुपयाची कॅडबरी घेऊन द्या, दही साखर काय नाही. हा साखर आहे, दही नाही आणलेलं तुम्ही, त्याच्यामुळे काय
दही होय संपलंय कालच.
आ काय
दही कालच संपलं की.
संपलंय, त्याच्यामुळेच म्हणते ना मग दही नाही, काल नाही परवा दिवशी संपलं या दही नाही, तर तिला एक 100 रुपयाची कॅडबरी घेऊन द्या, म्हणजे तिला आणि तिच्या सगळ्या मैत्रिणींना पूर्ण पुरण अशी सगळ्या तोंड गोड करून जात्या.
बरं चालतंय, गावात आहे ना स्वीट होम तिथं.
हा स्वीट होम पण तुमच्या आधी ती काका आहेत ना, ती सगळ्या मुलींना देत असते बघा.
हम्म.
काका लाड करते सगळ्या पोरींचा, आहे का नाही
हम्म.
तुमचं वर्ग मित्र?
ते पोरगी सेवा कॉलेजला जायचं.
हा नाचती का काय? पप्पांनी टीव्ही लावून ठेवलाय इकडं. होय.
उरका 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 उरका.
हा चल उरक, चल लवकर चल,
चल गावात थांबायचं. गावात थांबायचं, वडणी घेतली ना?
हो घेते.
चला. काय उरकती, पेपर द्यायला जायचंय ताय, पेपर लग्नाला नाही जायचं कुणाला, का नवरदेव बघायला नाही जायचं? आ
तर घे ना.
हां चला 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 लवकर लवकर लवकर.
गाडी चालू होती का नाही अजून
त्याला काय झालं?
देवाच्या पाया पडा.
पाय पण नाही का?
पडली की.
पडले का? हा. सगळी पाठ केलेली उत्तर, प्रश्न येऊ दे म्हणा उत्तर लिहायला. हा
ती तार बघ तिथनं खाली आली काय की तिथनं घसरली.
रोज डेला गुलाब आपल्या इथं किती आलते आहे का नाही? एक सोडून 4-5 गुलाबाची फुलं आले तर बाकीच्या कळ्या सगळ्या 15-16. नानांना द्या. चार्जिंग केली ना नानांना सांगा, चार्जर घेतला त्याचा. हा
ती नाही.
ती नाही फुटत ग.
बाय बाय. नानांच्या आईंच्या पाया पडून जावा देवाच्या गावात. <laughs> चांगला मेंदू चालू दे म्हणा. प्रश्न सगळं प्रश्न केलेले त्याची उत्तर पटापटा आठवू दे म्हणाव. हाय का नाही हो? आठवू दे म्हणा, डोकं चालू दे चांगलं. हा हा चालतंय.
जाऊ का?
सकाळ सकाळ सागरचा फोन आलेला, बेस्ट ऑफ लक, चांगली उत्तर लिही, कॉप्या करू
<laughs>
अरे
नको. कॉपीचा चान्सच नाही पण
गाडी गाराटली.
काय झालं? चला गारटली, गारटा संपला आता,
Bye bye.
उन्हाळा आला. Bye bye. निघते का ना तुमची गाडी पुढं?
नाही
हा चला चला चला, बाय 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 बाय. चला दाजी काय पुढं का मुदाम काढ नाहीत का काय नक्की कळ नाही मला.
नाही नाही, मुद्दाम जात आहे का?
Okay bye bye. तर फायनली स्वीटी आणि दाजी चाललेत कॉलेजला. कृष्णाई त्रिमूर्तीच्या पुढं, स्वीटीच्या कॉलेजच्या समोरच आहे बघा, तिथून पुढं 4-5 किलोमीटर. तर स्वीटी आणि दाजी गेलेत आता गावात. तर दाजी स्वीटीला सोडून येतात माघारी, तोपर्यंत मी एकटीच इथं घरातली कामं सगळी आवरून घेते. स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, घरातलं काम पण झालेलं आहे. आता फक्त राहिलं आहे ना धुणं आणि भांडी, तर सगळं उरकून घेणार आहे. आणि बघा इथं ना इथला सगळा कचरा काढला, गोळा केला आणि जाळून टाकला. आणि तिथं आहे ना ती जांभळीचा सगळा पाला पडतोय खाली, ती झाडायचं राहिलं तेवढं पण झाडून घेते. ही रामफळ, ही कढीपत्ता, ही जास्वंद आणि ही जांभळ, या सगळ्यांचा पाला मिळून आहे ना इथंच पडतोय, रोजची रोज झाडावं लागतंय बघा. तर चला असू द्या, स्वीटी गेली पेपरला बोर्डाच्या. तर तुम्ही सगळी पण तिला बेस्ट ऑफ लक म्हणा. तिने अभ्यास केलेला आहे भरपूर, संध्याकाळ सकाळ रोज अभ्यास करत बसायची. व्हिडिओ कधी तर घ्यायची, तुम्ही म्हणायचा तर व्हिडिओज घेते, टाइमपास करते, अभ्यास करत बस, तर अभ्यास तिचा चालूच होता. तर व्हिडिओही घ्यायला फक्त 5-10 मिनटं लागतात, तर असं नाही की दिवसभर मोबाईल हातात घेऊन बसावं लागतं व्हिडिओसाठी म्हणून. तर चला व्हिडिओला करते येईन. सगळेजण बेस्ट ऑफ लक म्हणा स्वीटीला, आम्ही पण बोललोय, तुमचा आशीर्वाद असू द्या असाच. Bye bye.